स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी गर्जना करून ब्रिटिश सरकारच्या विरोधात भूमिका घेणारे बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 साली रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. टिळकांचे शिक्षण पुण्यात झाले आणि ते गणित आणि संस्कृत विषयात पारंगत होते. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी शिक्षक म्हणून काम केले, पण लवकरच ते स्वातंत्र्य लढ्याच्या कामात सक्रिय झाले. त्यांनी मराठा आणि केसरी या वृत्तपत्रांची स्थापना केली, ज्यामधून त्यांनी ब्रिटिशांच्या अत्याचारांचा निषेध केला आणि स्वातंत्र्याची मागणी केली. टिळकांनी होम रूल लीगची स्थापना केली आणि स्वराज्य मिळवण्यासाठी जनतेमध्ये जागृती केली. त्यांनी अनेकदा ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठवला आणि त्यामुळे त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. 1908मध्ये त्यांना 6 वर्षाच्या काळ्या पाण्याची शिक्षा झाली, ज्यामुळे त्यांना मंडाले, बर्मा येथे पाठवण्यात आले. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे